आपण एका आखाड्यातले माणसं होतो. गिरीश भाऊंना मोठं करण्यामध्ये आमचा सुद्धा खाईचा वाटा होता, कारण आम्ही एक भुई आखाड्यात होतो. बचपनचा आमचा मित्र होता, एवढा मोठा झाला तर आम्हाला आनंदच होता, परंतु आनंद आम्ही दाखवू शकत नव्हतो, कारण आम्ही रावणाच्या फौजमध्ये होतो. राजकारण कसं असतं, कोणाला काय मान दिला पाहिजे, कोणाला काय केलं पाहिजे, त्यांना राजकारण कळत नाही. जिथे माणूस गेला फक्त अमुक व्यक्तीच पाहिजे. आणि जामनेर तालुक्यात जास्तीत जास्त म्हणजे दलालांचा बाजार आहे. शंकर बाबा गरीब असेल, फाटका असेल, तुटका असेल, पण विकल्या नाही गेला, विकत घेण्याचा प्रयत्न केला. संघर्षातून आज आपल्या जामनेर तालुक्याचं नाव इतिहासात मांडलं जात आहे की जामनेरचा संकटमोचक कोण. पण माझ्यासारखा माणूस, मला कळालं नाही की माझा मित्र एवढा मोठा असून मी कोणाच्या बरोबर फिरतोय, माझा मित्र काय करतोय. तर माझ्या मित्रानं जे शिखर गाठलं, तालुक्याचं नाव उज्ज्वल केलं. माझे सहकारी मित्र दत्तू पैलवान असेल, माझे काकाश्री प्रकाश भाऊ सर यांनी आतोनात प्रयत्न केले आणि त्यांच्या प्रयत्नांना आज कुठेतरी यश आलं असं मला वाटतं. आमचे सर साधा आणि सिंपल व्यक्तिमत्व आहे. तुमच्या खाली ज्या माणसाला फार खस्या घेतल्या, आज त्या माणसाला फार मोठी किंमत चुकावी लागते. तसे आमचे बघा उद्देरी असतील, संदीप असतील, आमचे धीरज भाई हे देऊळगाव गोदीचे धीरज भाऊ ठाकूर फार अतिशय प्रयत्नात होते की बा आपण चला आता यांच्या नाम सोडा, कारण हे सौदेबाज लोक आहे, यांच्या नादी लागून आपला भागणार नाही. मी चाळीस वर्षापासून मी तेरा दोन हजार तेरा चौदाला मी तिकीट मागत होतो विधानसभेचं, तर त्यांना एक छोटासा कार्यकर्ता फक्त त्यांचा वापर कसा करायचा हे या लोकांना माहिती होतं आणि त्यांना वापर केला माझा. आणि मी माझा निर्णय माझ्या काकांच्या माध्यमातून असो, असे अनेक आमचे डॉक्टर आव्हाड साहेब असतील, आमचे पत्नी भाऊ सुद्धा आमच्या मागे लागले की भाऊ आता हे बंद करा दुकान, हे दुकान आपण हे बी बंद केलं, तुम्ही चला आमच्याबरोबर. चेंडू तर कायम म्हणजे आला गेला की तो लोक खायचा की मला शरम वाटते की ना मोठा भाऊ तिकडे मी इकडे, माझा भावाचा बचपनचा मित्र चिंटू तर भाऊ तर माझा एकदम वर्ग मित्र. आम्ही एका ठिकाणी खाल्लं पिल्लं, माझ्या वाढदिवसाला या माणसाने ड्रेस सुद्धा घेतला, मी अजून सुद्धा विसरला नाही. मित्र असा कसा असावा तर असा असावा. आमचा दीपक मिस्त्री भाऊ तू कोणाच्या नादी लागला, तू काय करतो, काय ठेवतो, हे सोडून दे. सुनील माळी असेल, आमचा सुनील धनगर असेल, आमचा गोलू जागे सुद्धा आठ दिवसापासून त्यांना मला इतकं वेळ गेला की भाऊ दादा हे जाऊ दे दादा, आम्ही तुम्हाला सांगू शकत नाही एवढं आम्ही मोठे नाही आहे, परंतु तुम्ही आमची गोष्ट ऐका. आमचा पप्पू सुद्धा मागे बोलला की भाऊ आता दादा सोड येतात आणि जगाला फायदा नाही आपला.
माझे मोठे भाऊ पारस भाऊ असतील, त्यांना मी सांगितलं की भाऊ मी आज जातोय, मला रजा द्या, मी एक छोटा कार्यकर्ता आहे, तुम्ही तुमच्या घरी सुखी राहा, मी माझ्या घरी सुखी राहीन. मी ज्याच्या कुकू लावतो तिचा संसार पुरा करतो.
दीपक शंकर राजपूत उर्फ गब्बर. यानंतर भगवान दादा बोलाने यांना विनंती करतो, त्यांनी यायचंय, भाऊंनी त्यांना प्रवेश द्यावा. यानंतर धीरजसिंह ठाकूर, परिवहन तालुका अध्यक्ष, देऊळगाव. यानंतर यांना मी विनंती करतो, त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे. माननीय भाऊ त्यांना भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश देतील. ताई दहा वर्षापासून राष्ट्रवादी काँग्रेसच्या शहर अध्यक्ष होत्या, त्यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये हार्दिक स्वागत. छान. भास्कर विठ्ठल हिवाळे, चव्हाण.